ते सात सभा आहेत टोटल. आणि मी माझ्या सर्व मोहवासियांना सांगू इच्छितो की गेले पंधरा दिवस नागपूर असेल, वर्धा असेल, सोलापूर, माढा लोकसभा मतदारसंघ, मावळ, बारामती ह्या ठिकाणचं जुगाड लावणे आणि फिरणे आणि सगळं करून पुन्हा आपल्या धाराशिवमध्ये येणे, एवढं रात्रदिवस काम चालू आहे. त्याच्यामुळं <clears throat> प्रत्येक ठिकाणी लोकांच्या अपेक्षा आहेत की एक पाच मिनिट बोलावं, दहा मिनिट बोलावं, कुणाला तरी घरी जाऊन भेटावं आणि त्या पद्धतीची आम्ही पराकाष्ठा करतोय. आमची सर्व यंत्रणा त्या पद्धतीनं चालू आहे. आमचे तालुका प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असेल, आमचे संपर्क प्रमुख असतील, <clears throat> शाखा प्रमुख असतील, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं ताकदीनं काम करायचा प्रयत्न करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल, संदीप माझ्याबरोबर काम करायची इच्छा तुम्हाला होती. जसं तुम्ही स्वाभिमानी आहात तसं मी स्वाभिमानी आहे. स्वाभिमान आणि अहंकार, मला वाटतं अध्यात्मामध्ये ह्याच्यामध्ये फरक आहे. मी सांप्रदायिक पंथातला माणूस आहे. स्वाभिमान प्रत्येकाला असलाच पाहिजे, पण स्वाभिमान असताना अहंकार असता कामा नये, हा फरक आहे. कारण <clears throat> आपण काम करत असतो. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, संसार करावा नेटका. म्हणजे फक्त संसारच करा असं म्हटलेलं नाही, संसार करत करत परमार्थही साधला पाहिजे. आणि परमार्थ करत करत नुसता परमार्थच करायचा का, विठ्ठल विठ्ठल विठ्ठलच करत बसायचं का, त्या ठिकाणीही मोक्ष नाही. आणि नुसता संसार करत असताना त्यावेळेसही मोक्ष नाही. आणि म्हणून संसार करत असताना परमार्थही साधला पाहिजे. नेमकं परमार्थ म्हणजे काय आणि संसार म्हणजे काय ह्याच्याही व्याख्या आपल्याला कळणं गरजेचं आहे असं मला वाटतं. संसार करत ज्यांच्या पोटी आपण जन्माला आलो, जे कार्य पूर्ण करण्यासाठी जन्माला आलो, सगळे जगतात की कुत्री मांजरं सुद्धा जन्माला येतात. चौऱ्याऐंशी योनीच्या ह्या माध्यमातून सगळा हा विश्व चाललेला आहे. त्याच्यातली एक जात म्हणजे मानव जात, मनुष्य धर्म. आणि पारंपरिक पद्धतीनं जे कार्य आपण करत असतो ते आपण करतो आणि त्याच्यातून परमार्थ. परमार्थ म्हणजे विठ्ठल विठ्ठल करणे नव्हे, ज्याला ह्या मानवी धर्माची गरज आहे. भारतीय संस्कृतीप्रमाणे जे जे वंचित आहेत, जे जे दुःखी आहेत, ज्याला आपली गरज आहे आपापल्या पद्धतीनं, समोरच्याच्या पद्धतीनं, त्याला आपला मदतीचा हात देणं, समोरच्याचा अश्रू पुसणं म्हणजे परमार्थ. परमार्थाची माझ्या लेखी व्याख्या ही आहे आणि संसाराची व्याख्या ही जे चालू आपण करतोय ती आहे. आणि म्हणून आपण आपलं कौटुंबिक जीवन जगत असतो, जमल त्या पद्धतीनं जनसेवा करत असतो, लोकसेवा करत असतो आणि लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकाला आपलं मत मांडणे, आपल्या इच्छा व्यक्त करणे. मग मी ह्या ठिकाणचा नेता होऊ शकतो का, मी लीडर होऊ शकतो का, मी जिल्हा परिषद लढू शकतो का, मी आमदारकी लढू शकतो का, मी खासदारकी लढू शकतो का? डेफिनेट प्रत्येकाला अधिकार आहे. आणि ते करत असताना आपल्या बुद्धीत असणारी ताकद, आपली पोटतिडीक, सर्वसामान्याप्रती वंचित वंचिताच्या प्रती आपल्या मनात असलेली प्रेमभावना आणि त्या ठिकाणी त्यांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी आपलं सर्वस्व देणं ही त्यागाची भावना ज्याच्याकडं असेल त्यानंच ह्या जनसेवेमध्ये, ह्या लोकशाहीच्या संग्रामामध्ये उडी घ्यावी, ही माफक अपेक्षा मी व्यक्त करतो. मग मला जिल्हा परिषदचा सदस्य व्हायचा आहे, मला खासदार व्हायचा आहे, मला आमदार व्हायचा आहे, हे कशासाठी व्हायचं आहे हे एकदा जनतेनं विचारणं गरजेचं आहे. कशासाठी व्हायचं आहे हे सगळं? आणि मी वैयक्तिक माझ्या बाबतीत सांगायचं झालं, माझा राजकारणात हा ॲक्सिडेंट आहे, मला हे काही व्हायचं नव्हतं. मी परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने ह्या व्यासपीठाच्या बऱ्याच मंडळीला माहीत आहे, हे व्यासपीठ माझं नाहीये, राजकारण माझे असणं हे माझा धर्म नाहीये. मी पांडुरंगाचा भक्त, मी अध्यात्मातला माणूस, मी प्राध्यापक माणूस, मी इंजिनिअरिंगचा माणूस, पन्नास रुपयाच्या कॉट बेसिसवरती पुण्यात राहणारा माणूस, सातशे रुपयेवरती नोकरी धरलेला माणूस, ही माझी खरी ओळख आहे. आणि ती ओळख सांगताना मला लाज वाटत नाही, मला त्याचा अभिमान वाटतो, मला त्याचा अहंकार नाही आहे. आणि मग हे करत असताना जनसेवा हे व्रत घेऊन जाणं, आपल्या आसपासची लोक काय पद्धतीने चालतायत, आपण कुठल्या पद्धतीने चाललोय, आपला समाज काय पद्धतीने चाललोय. जो धाराशिव जिल्हा आकांक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो, गेले पंच्याहत्तर वर्षे स्वातंत्र्य मिळाल्यापासून, हे जी लाज आपल्याला कोणालाच वाटत नाही. आकांक्षित जिल्हा मानायचं, भाषणात आदरानं सांगायचं, भारतामध्ये माझा जिल्हा तीन नंबरचा मागासलेला आहे, हे अभिमानानं सांगतात लोक आपले, अजिबात लाज वाटत नाही हे सांगताना. मग का आकांक्षित जिल्हा राहिला, का मागासले पण राहिलं?
का पाण्याची व्यवस्था आतापर्यंत झाली नाही गेल्या पंच्याहत्तर वर्षात असं म्हणू, आजही झालेलं नाही. होते हा नंतरचा भाग आहे. मग का झाली नाही? का मोठमोठे उद्योगधंदे आले नाहीत? आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा जे काय अस्तित्व ह्या धाराशिव जिल्ह्याचं सहकारामध्ये होतं, साखर कारखानदारीत असेल, दूध उत्पादनामध्ये असेल, खव्यामध्ये असेल, डी सी सी बँक असेल, त्या डी सी सी बँकेमध्ये साडेसातशे कोटीचं डिपॉझिट होतं. तुमच्या काळात ज्यावेळेस वसंतदादा मुख्यमंत्री होते त्या काळात हे वैभव होतं ह्या धाराशिव जिल्ह्याचं. मग ते वैभव रसातळाला कोणी घालवलं ह्याचाही विचार करणं गरजेचं आहे. आणि मग हे दूध संघ वगैरे वगैरे जे काय सर्व जे सामाजिक संस्था, सहकारातल्या संस्था आहे त्या बंद पाडायच्या, मोडून खायच्या, सर्वसामान्यांना देशोधडीला रावायचं. जर आपण धाराशिव जिल्ह्याचा नकाशा बघितला, इथले तालुके बघितले, आणि मी सगळ्याला माहीत आहे त्याच्यातलंच मी बोलतोय, तुमच्या जे पोटात आहे ते मी फक्त ओटातनं बोलतोय, तुमचीच भाषा बोलतोय, तुम्ही बोलत नाही मी बोलून दाखवतोय, हा फरक आहे. आज आपल्या घरटी एक दोन एक दोन पोरं आपली गाबडी म्हणतो मी, आमच्यासारखीच पोटासाठी आपण पुणे मुंबई ठाण्याला गेलेलो आहे जगायला. जर आपलं इथलं चांगलं असतं, सुजलाम सुफलाम असतं, तर तुम्हा आम्हाला कोणाच्या दारात तिकडं पडायची वेळ आली नसती. आम्ही आमचा भाग ही मायभूमी सोडून कोणी गेला असतं का? गरज नव्हती जायची. तुम्ही आम्हाला भाग पडलं इथनं जायला, विस्थापित व्हायला, आणि त्या ठिकाणी लोकांचे पाय धरून आम्ही आमचं साम्राज्य उभा केलं. त्या लोकांचे उपकार मानले पाहिजे आपल्याला. ज्या ठिकाणी आपली लोकरं बाळं त्या ठिकाणी जातात, त्या ठिकाणचा वतनदार, त्या ठिकाणचा जो काय रहिवासी आहे तो आम्हाला सामावून घेतो, आपलं मानतो, आमच्या अडीअडचणी सोडवतो आणि आपलं म्हणून तो आमच्यात मिसळतो. हे उपकार आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. आम्ही कोणाचे? पुणेकरांचे, ठाणेकरांचे, मुंबईकरांचे. कारण त्यांच्या माध्यमातून आपण इकडं दोन पैसे आणतो आणि आपली लेकरं बाळं जगवतो. जो का आपला खडतर प्रवास आहे तो आपण चालू केलेला आहे. आणि हे फार दिवस ह्या ठिकाणी आम्ही सहन करणार नाही. ती बदलण्याची वेळ आले, ती बदलण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि बघितलं असेल तुम्ही पाण्याच्या राजकारणावरती पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणि एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यापासून पाण्याच्या वरती ह्या ठिकाणचं राजकारण चाललं. मग आपण का सहन केलं? नेते मंडळीला राजकारण करायचं असतं, दाना टाकायचा आणि कोंबडा झुजवायचा हा जो प्रकार आहे, मग आपण का बळी पडला ह्या गोष्टीला? त्याचं कारण आहे, कारण पश्चिम महाराष्ट्र असेल त्या ठिकाणी महाराजांची सत्ता होती. जसं आपण खाली आलो ह्या ठिकाणी शेवटी शेवटी रजाकार होते, आपल्याला गुलामगिरीची सवय लावली. आपल्या रक्तात जो बंडखोरी असली पाहिजे, जे मनगटात नेट असलं पाहिजे, डोक्यात राख असली पाहिजे, त्याच्यावरती पाणी घालायचं काम ह्या रजाकाराने केलं. आणि त्याच पिढ्या आपल्या पुढच्या जन्मल्या आणि आपल्यालाच आपल्याच लोकांनी गेले साठ वर्ष पन्नास वर्ष पायाखाली तुडवून स्वतःची चिलीबाळी स्वतःच्या पुढच्या पाच पिढ्याचा उद्धार करण्याची सवय लावली आणि आपण खाली माना घालून त्यांच्या पुढे उभा राहतो. ही आपली चूक आहे. हे कुठंतरी स्वीकारायला शिका. बंडखोर वृत्ती तयार व्हा. हातात टिकार घेतल्याशिवाय समोरचा वाकत नाही. नेता असो नाही तर खोका असो, काही देणं घेणं नाही आपल्याला. ज्या वेळेस आपल्या घरातल्या पेटलेल्या चुलीत कोणी जरी पाणी टाकत असेल ते सहन करायचं काय कारण आहे? ते सहन करायचं काय कारण आहे? आपण मिंदे आहे का कोणाचे? आणि म्हणून उठाव झाला पाहिजे, आमच्या हक्काचं लोकशाहीमध्ये मागितलं पाहिजे आणि तो हक्क ते मागणं मी छातीचा कोट करून तुमच्या समोर उभा आहे, तुमच्यासाठी मी लढतोय आणि ते आणणारच. याच्यामध्ये कुणीही दुसरी भाषा वापरू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल आपल्या हक्काचं तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी हे आपल्याला मिळालं पाहिजे. ज्या दिवशी ह्या धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी लक्ष घातलं, आम्ही स्वतः आमचे सहकारी घोगरे सर यांच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल, भूमपरांडा वाशीमध्ये सोळा सतराच्या दरम्यान दुष्काळ असताना आम्ही साडेपाचशे सहाशे किलोमीटर माझ्या मतदारसंघामध्ये नाला खोलीकरण सरळीकरण केलं. बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांती बघितलं असेल. आजही त्या ठिकाणी चक्कर मारा, काय पद्धतीचं काम आहे, तुमच्याकडे पाण्याची अवस्था कशी आहे आणि आज माझ्या मतदारसंघामध्ये पाण्याची अवस्था काय. नुसतं गप्पा मारून, नुसतं गोडबोड गोड बोलून मी फोन घेतो, मी फोन करतो. आज आम्ही बी जवळपास शंभर सव्वाशे कॉलेजेस चालवतो. युनिव्हर्सिटी बी आहे, तुम्ही बघितलं असेल, जाहिरात असते जे एस पी एम युनिव्हर्सिटी. त्या ठिकाणी आमच्या जवळपास पन्नास एक फोन घ्यायला क्लार्क आहेत, पन्नास एक. आणि आता ॲडमिशनच्या काळात कमीत कमी एका एका कॉलेजला शंभर दोनशे, युनिव्हर्सिटीला पाचशे सहाशे डेली फोन येतात. ते बी फोन घेतात, हां बोल, अमुक अमुक ॲडमिशन, लगेच जोडतो दुसऱ्याला, हा तिथं गेला, ठेवला फोन. माझा क्लार्क जे काम करतो, वीस हजार रुपयेवाला एकवीस हजारावाला ई पी बी एकचं फोन जोडून देणारा, आणि ज्याला आपण खासदार खासदारातनं दिल्लीमध्ये आपल्या आकांक्षित जिल्ह्याचे प्रश्न मांडण्यासाठी किंवा केंद्राच्या मोठ्या योजना आपल्या जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी ज्याला आपण निवडून दिलं, तो काय सांगतो, मी फोन घेतो, मला काम दाखवणारा ज्या, मी तुला काम दाखवलं, मी अख्ख्या जिल्ह्याला तुझा हातात हात घेऊन जिल्ह्याला काम दाखवलं, तुझी लायकी नसताना ह्याच मतदारसंघानं विधानसभेच्या दोन हजार नऊला निवडून दिलं, दोन हजार चौदाला तुला फेकून दिला, त्याला गोंजारून मी परत आणला. ह्या माझ्या सर्वसामान्याचं कुठंतरी चांगलं काम करशील म्हणून तुला हातात हात दिला. राजकीय बाप तुझा मी झालो, तुला तुझं वैभव प्राप्त करून दिलं, तुझ्या हातात खासदारकीचं सर्टिफिकेट दिलं की जेणेकरून केंद्रातल्या मोठ्या योजना आज त्या आपल्या नरेंद्रभाई मोदीच्या माध्यमातून तू आणशील, ह्या लोकांचं जीवनमान थोड्याफार प्रमाणात पाच टक्के दहा टक्के वीस टक्के सुखकारक होईल ही अपेक्षा ठेवली. तू लहान होता, तुला कळत नव्हता, ठीक आहे, पण त्या योजनाचं बाळ कडू त्याचं पुस्तक मी स्वतः होतो, तुला माझी मी टीम दिली, ह्यांच्या माध्यमातून तू योजना आण, फक्त लेटरवरती सही कर, माझी ही टीम काम करेल, दिल्लीतल्या सगळ्या योजना आणतील. त्यावेळेस मी तुझ्या डोक्यात हवा गेली. आणि मी परवा ऐकली क्लिप, तुम्हीच पाठवलेले असतील कोणीतरी, दोन हजार एकोणीसचं भाषण. ह्या माझ्या आकांक्षित जिल्ह्यामध्ये पंधरा हजार मुलांना नोकरी दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि जर पंधरा हजार नोकऱ्या मी उप जर तयार करू शकलो नाही, माझ्या मुलाबाळांना देऊ शकलो नाही, तर मी दोन हजार चोवीसला मत मागायला येणार नाही. येती ओमराजे निंबाळकर ह्यांचं भाषण आहे, तुम्ही ऐकलं, तुम्हीच पाठवलंय मला. पंधरा हजार नोकऱ्या उपलब्ध करून देतो, जर नाही दिल्या तर मी दोन हजार चोवीसला मतदान मागायला येणार नाही, हे तुम्ही बोलला. आता ह्या पंधरा दोन हजार एकोणीस ते चोवीस मध्ये आम्हीच तुम्हाला फक्त एक नोकरी दिली खासदार म्हणून, तानाजी सावंतांनी. राणादादांचं आगमन स्टेजवरती झालेलं आहे, त्यांना विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. एकच नोकरी त्यांनी निर्माण केली स्वतःसाठी. साखर कारखान्याचं उदाहरण द्यायचं झालं आणि मी बोललो की त्याला फार लागतं, माझा बाप माझा बाप मारला केला, मग ठीक आहे, तो इतिहास झाला. अरे बाबा, हा तेरणा बारा वर्ष बंद पाडला, तिथलं भंगार सुद्धा विकलं. तू ज्याला भंगार विकलं त्या माणसाचं नाव काय? अनिलराव आपला सुधाकर जवळे पाटील. चार दिवसापूर्वी मला भेटले, म्हणले साहेब एक कोटीचं मी भंगार ह्याच्याकडं विकत घेतलं, एक कोटीचं.
पस्तीस लाख रुपये ह्याला मी दिले. मी कारखान्यात गेलो, त्यानं मला सांगितलं गुपचूप जायचं, चोरून मागच्या दारातनं जायचं, पुन्हा जाशील बिशील. मी मागणं गेलो, एक कोटीचा सौदा झाला, बघितलं तर तीस पस्तीस लाखाचंच भंगार होतं, म्हणून मी पस्तीस लाखाचाच ह्याला पैसे दिले. आणि मग मला फोन केला, अरे बाकीचं पैसे कुठं आहेत? त्यावेळेस मी सांगितलं, अहो दादा त्या ठिकाणी पस्तीसच लाखाचं भंगार आहे, बाकी काहीच नव्हतं, मग मी तेवढंच घेतलं आणि तुम्हाला तेवढं पैसे दिलं. येडाबिडा आहे का? तिथं कटर घेऊन जा, अजून काय तोडता येतंय, तुझ्या एक कोटीच्या भंगाराची सगळी काय असेल ती बेरीज कर, तेवढं वजन कर आणि बाकीचा पैसा लवकर घेऊन ये. तुम्हाला मी स्वतः नसेन, चार दिवसामध्ये अनिल खोचरेंना, आमचे संपर्क प्रमुख आहेत, त्यांना आदेशित करतोय, परत या मोह्यामध्ये दोन दिवसात संदीप बरोबर येऊन त्या जवळे पाटलांची ओळख करून द्या, ते त्यांच्या शब्दात तुम्हाला सांगतील काय झालं ते. ही वस्तुस्थिती आहे. आज तेरणा परिवार.